नमस्कार, मी संतोष गायकवाड, जागर मराठी चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे पंधरा ऑगस्ट आणि या स्वातंत्र्य दिन विशेष ग्रेट भेट मुलाखतीमध्ये आहेत डॉक्टर प्रीतीमाला गांगुर्डे मॅडम. खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, मुंबईतील नामांकित असं वंध्यत्व निवारणाच्या क्षेत्रात काम करणारं पर्ल फर्टिलिटी आणि आयव्हीएफ सेंटर कांदिवली येथे आहे. तसेच विशेष म्हणजे ते पालघर बहुल आदिवासी जिल्ह्यातही आपली सेवा देत आहेत. मॅडम, खूप खूप स्वागत तुमचं. आज पंधरा ऑगस्ट आहे आणि स्वातंत्र्य दिन आहे, तर भारतभरातील प्रेक्षकांना काय सांगाल?
नमस्कार श्रोते हो, मी डॉक्टर प्रीतीमाला गांगुर्डे, मी Pearl fertility and I V एफची वैद्यकीय संचालिका तसंच वंध्यत्व चिकित्सक आहे. सो आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मी ही संधी घेते सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देण्याची आणि ज्या पण स्त्रियांच्या समस्या आहेत त्याच्यापासून त्यांना स्वातंत्र्य मिळू दे अशी मी अपेक्षा करते. धन्यवाद.
धन्यवाद डॉक्टर. मला हे विचारायचं आहे मॅडम, तुमचा शैक्षणिक प्रवास आणि एकंदरीत वंध्यत्व निवारण किंवा स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून तुम्ही या शाखेकडे कशी निवड केली?
मला लहानपणापासूनच डॉक्टर होण्याची खूप इच्छा होती आणि त्यानुसार मी एम बी बी एसला ॲडमिशन घेतली. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमधून एम बी बी एसचं शिक्षण पूर्ण केल्याच्या नंतर मी स्त्रीरोग विभागामध्ये माझं पदव्युत्तर शिक्षण घेतलं आणि तिथून पुढे मग मला या ह्या विषयामध्ये माझा कल आधीच असल्यामुळे मी लीलावती रुग्णालयामध्ये मी काम करायला सुरुवात केली आणि तिथे कामाची सुरुवात केल्यानंतर मला त्याच्यात त्याच्यातून आणखीन रस वाढतच गेला. माझ्या ज्ञानामध्ये मोलाची भर पडली आणि मला असं वाटलं की मी माझ्या या ज्ञानाचा उपयोग एक समाजासाठी करू शकते आणि जे गरजू जोडपी आहेत त्यांना मी मदत करू शकते आणि त्या दृष्टिकोनातून मी Pearl fertility and I V एफची सुरुवात केली दोन हजार सतरामध्ये.
डॉक्टर, दैनंदिन तुमच्या प्रॅक्टिसमध्ये कुठल्या प्रकारचे महिलांचे आजार तुम्ही जास्त पाहता?
तुम्ही जर मला हा प्रश्न विचाराल तर त्याच्यामध्ये पेल्विक इन्फेक्शन ही अतिशय सा सामान्य अशी समस्या आहे आणि त्याच्यामध्ये मासिक पाळीमध्ये जे काय अनियमितता किंवा त्याच्यामध्ये जी स्वच्छता बाळगायला हवी त्याचा एक लॅक ऑफ अवेअरनेस आपण म्हणू शकतो की त्याबद्दल मुलींना किंवा स्त्रियांना फारसं काही माहिती नसल्यामुळे किंवा कुठल्या प्रकारचे प्रॉडक्ट्स वगैरे वापरायला पाहिजे, प्रायव्हेट पार्टची हायजीन कशी ठेवायला पाहिजे याचा अवेअरनेस नसल्यामुळे उद्भवणारी ही एक समस्या आहे. त्याच्यामध्ये युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शनचाही समावेश होतो आणि पुढे जाऊन हा जो पेल्विक इन्फेक्शनचा जो प्रश्न आहे तो ट्युबल ब्लॉकेजमध्ये रूपांतरित होऊन त्याचं रूपांतर इन्फर्टिलिटी या प्रॉब्लेममध्ये पण होऊ शकतं. तर ट्युबल ब्लॉकेजच्या प्रिव्हेन्शन तसंच उपचार पद्धती या दोन अशा आपण बोलू शकतो. तर प्रिव्हेन्शन म्हणजे अगोदर आपल्याला मेन्स्ट्रल हायजीन व्यवस्थित प्रॅक्टिस करायला लागेल आणि त्याच्यासाठी तुम्हाला तज्ज्ञ डॉक्टरांची मदत होईल. तिथून पुढे जर ट्युबल ब्लॉकेज झालेला असेल तर ह्या समस्येवर I V F ही उपचार पद्धती अतिशय इफेक्टिव्ह अशी उपचार पद्धती आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला अपत्यप्राप्तीसाठी मोलाची अशी मदत होऊ शकते. तर तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला हा वेळच्या वेळी घ्यायला पाहिजे असं मी आमच्या श्रोत्यांना सल्ला देईल. दुसरा अतिशय गंभीर आणि भेडसावणारा प्रश्न, दिवसेंदिवस वाढ वाढत जाणारा असा प्रश्न म्हणजे पीसीओडी. पीसीओडी हा बदलत्या जीवनशैलीमुळे होणारा आणि तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला वेळच्या वेळी न घेतल्यामुळे होणारा हा एक दोष आहे. याच्यामध्ये हॉर्मोनच्या असंतुलनाचा प्रामुख्याने समावेश आहे. त्यामुळे शरीराचं अवाजवी वजन वाढत जाणं, शरीरावर अधिकाधिक केसांची वाढ होणं, मासिक पाळीची अनियमितता, तसेच तिथून जाऊन पुढे इन्फर्टिलिटी या समस्येचा प्रादुर्भाव, हे सगळं आपण याच्यामध्ये बोलू शकतो. आणि पीसीओडी हा जरी कॉमन एक प्रश्न असला, त्याचा इन्सिडन्स आता ट्वेंटी पर्सेंटच्या आसपासमध्ये असेल आणि दिवसेंदिवस तो आणखीन वाढतच चाललेला आहे. It's a kind of a pre diabetic state. त्याचं पुढे जाऊन डायबिटीस या आजारामध्येही रूपांतर होऊ शकतं. तर याचं prevention is better than cure. So तुम्ही जर ह्या आजाराची एक पॅथॉलॉजी म्हणजे कशामुळे होतो हे जर समजून घेतलं तर त्याचे उपचार करणं अतिशय सोपं आहे. जीवनशैलीतील बदल प्रामुख्याने आवश्यक आहेत. त्यामध्ये पुरेशा पाण्याची पूर्तता करणे, तीन ते चार लिटर पाणी प्यायला पाहिजे दिवसभरामध्ये. Then second thing, तुमचं वजन हे नियंत्रित ठेवणे, तुमच्या जेवणामध्ये कार्बोहायड्रेटच्या ऐवजी प्रथिनयुक्त पदार्थांचा समावेश, तसंच तंतुमय पदार्थांचा समावेश करणे, नियमित व्यायाम करणे, रोज सहा ते आठ तासाची झोप घेणे आणि जेवणाच्या वेळा ह्या नियमित ठेवणे अतिशय आवश्यक आहे. व्यायाम जर तुम्ही विचाराल तर मला असं वाटतं याच्यामध्ये तुम्हाला तज्ज्ञ डॉक्टर तसंच तुम्हाला जे एक्सरसाइजसाठी जे काय स्पेशल गायडन्स असायला हवं त्याच्यासाठी तुम्हाला ह्या आजारावर मात करण्यासाठी मोलाची मदत होईल. तसंच तज्ज्ञ डॉक्टरांच्या मदतीने तुम्हाला अशी काही मेडिसिन्स दिली जातात जे तुम्हाला तुमचं वजन नियंत्रित करण्यासाठी मदत करतील, तसंच मासिक पाळी ही नियमित करण्यासाठी मदत करतील आणि तिथून पुढे I you I किंवा I V F यासारख्या ज्या ॲडव्हान्स उपचार पद्धती आहेत त्याही तुम्हाला अपत्यप्राप्तीसाठी याच्यामध्ये मोलाची मदत करू शकतील. सो आजकाल सामाजिक जीवनातला एक बदल जर तुम्ही बघाल तर तो म्हणजे वाढत्या वयात मुलींची लग्न, तसंच वाढत्या वयात जोडप्यांचं अपत्यप्राप्तीसाठी प्लॅनिंग. सो ह्या सगळ्या बदलत्या जीवन पद्धतीमुळे एंडोमेट्रिओसिस, ॲडिनोमायोसिस, फायब्रॉइड हे सगळे दोषही जास्त बघायला आजकाल मिळतात. तर याच्यामध्ये तुम्हाला रोगाचं निदान करणं अगोदर प्रथम दर्शनी आवश्यक आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सोनोग्राफी, एम आर I ह्या इमेजिंग मोडॅलिटी ज्या आहेत त्या तुम्हाला रोगाचं निदान करण्यासाठी तसंच त्याचं स्टेजिंग करण्यासाठी मदत करतील. तिथून पुढे त्याच्यावर उपचार म्हणजे दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, ज्याला आपण आजकाल लॅप्रोस्कोपी हा प्रचलित शब्द आहे, लॅप्रोस्कोपीद्वारे एंडोमेट्रिओसिस, ॲडिनोमायोसिसवर उपचार आणि तिथून पुढेही त्यांना जर वंध्यत्व चिकित्सेसाठी जर उपचार पद्धती हवी असेल तर I V F is a fantastic tool. I V एफद्वारे या सगळ्या पेशंट्सला अतिशय मोलाची मदत होते आणि वेळच्या वेळी अपत्यप्राप्ती होण्यासाठी मदत होते.
या सगळ्या समस्यांच्या व्यतिरिक्त अशीही काही जोडपी आहेत, अशी म्हणजे कम याचंही पर्सेंटेज अराउंड फॉर्टी पर्सेंट आहे की ज्याच्यामध्ये सगळं व्यवस्थित आहे ना, त्या स्त्रियांमध्ये काही दोष असतात किंवा पुरुषांमध्ये काही दोष असतात आणि तरीही त्या जोडप्याला अपत्यप्राप्तीसाठी अपयश येत असतं. अशा केसेसला आम्ही अनएक्सप्लेन इन्फर्टिलिटी या ग्रुपमध्ये क्लासिफाय करतो. तर अशा पेशंट्समध्ये फर्स्ट ऑफ ऑल ऑब्व्हियसली रोगाचं निदान तर महत्त्वाचं आहेच, पण तिथून पुढे आम्ही काही प्रोटोकॉल पद्धती असतात ज्या आम्ही त्याचा अवलंब करतो. सो अगोदर टॅबलेट्स वगैरे देऊन वेळच्या वेळी अंडवृद्धी करून त्यांना आम्ही प्लॅन रिलेशन्सद्वारे अपत्यप्राप्तीसाठी मदत करू शकतो. तिथूनही पुढे त्यांना त्याच्यात अपयश येत असेल तर I you I सारख्या उपचार पद्धती आहेत ज्याचा success rate around twenty to twenty five percent असतो. तिथूनही दोन ते तीन महिन्यामध्ये त्या जोडप्याला यशस्वीरित्या अपत्यप्राप्ती होत नसेल तर I V F is a answer for all these couples. So I V एफचा जो सक्सेस रेट अशा कपल्समध्ये आहे तो अराउंड सिक्स्टी पर्सेंटच्या आसपासमध्ये आहे आणि त्यासाठी मात्र तुम्हाला उशीर न करणं हे अतिशय आवश्यक आहे. सो वेळच्या वेळी तज्ज्ञांचा सल्ला प्लीज तुम्ही घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये बाय प्रोटोकॉल ट्रीटमेंटसाठी मदत होईल आणि वेळ वाया न जाता तसेच पैसेही वाया न जाता तुम्हाला वेळच्या वेळी अपत्यप्राप्तीसाठी मदत होईल.
डॉक्टर, पुरुषांमध्ये वंध्यत्वाची काही कारणं म्हणजे असतात का, कसं काय?
अतिशय महत्त्वाचा प्रश्न तुम्ही गायकवाड साहेब मला विचारलेला आहे. मी आपल्या श्रोत्यांना सांगू इच्छिते की जेव्हा वंध्यत्वाची समस्या ही एखादं जोडपं त्याच्यातनं जात आहे तेव्हा त्यांना दोघांनाही इन्व्हेस्टिगेट करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्या रोगाचं निदान करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. जसं मी म्हटलं की वाढ बदलत्या जीवनशैलीमुळे वाढत्या वयात लग्न यामुळे स्त्रियांमध्ये काही समस्या उद्भवतात, तसंच झोपेचा अभाव, हेक्टिक वर्क शेड्यूल्स किंवा because of addiction म्हणजे व्यसनाधीनता जी आपण म्हणतो त्याच्यामुळेही पुरुषांमध्ये आजकाल ऑलिगोस्पर्मिया, अझुस्पर्मिया, व्हॅरिकोसिल, हायड्रोसिल यासारखे विषय विविध प्रश्न आहेत ज्याच्याकडे बऱ्याच वेळा निदान न झाल्यामुळे जास्त ही समस्या गंभीर होत जाते. तर मला असं सांगायचंय की पुरुषांनीही स्वतःला इन्व्हेस्टिगेट करून घ्यायला पाहिजे की आज आपलं स्पर्म काउंट काय आहे, त्याच्यामध्ये मोटिलिटी काय आहे, मॉर्फॉलॉजी काय आहे, किंवा त्यांना दुसरे काही इन्फेक्शन्स वगैरे आहेत का, जसं किंवा दुसरे काही प्रॉब्लेम जसं व्हॅरिकोसिल किंवा हायड्रोसिल हे सगळे प्रॉब्लेम्स आहेत का. तर ह्या गोष्टीची कुठेही भीती न बाळगता तुम्ही जर तज्ज्ञ डॉक्टरांकडे जाल तर मला असं वाटतं की त्याच्यामध्ये दोघांनाही खूप जास्त फायदा होईल आणि यशस्वीरित्या अपत्यप्राप्ती होण्यासाठी मदत होईल.
डॉक्टर, सर्वायकल कॅन्सर संदर्भात आपलं सेंटर खूप छान काम करत आहे, म्हणजे प्रतिबंधात्मक लसीकरण, तर याविषयी काय सांगाल?
सर्वायकल कॅन्सर हा आपल्या देशामध्ये अतिशय महत्त्वाचा आणि गंभीर असा प्रश्न आहे आणि बऱ्याच लोकांना हे माहिती नसेल, पण याच्यावर प्रतिबंधात्मक लसीकरण ही उपलब्ध आहे असं मी आमच्या श्रोत्यांना सांगू इच्छिते. तर याच्यामध्ये अगदी म्हणजे तुम्ही तुमच्या लहान मुलींपासून नऊ ते चौदा वर्षापर्यंत पासूनच्या मुलींना पण तुम्ही लसीकरण करू शकतात आणि त्याच्यानंतरही जेव्हा त्या बिफोर गेटिंग मॅरिड म्हणजे लग्न होण्याच्या अगोदर जर तुम्ही त्यांना वॅक्सिनेट केलं तर हा प्रश्न बऱ्याच अंशी प्रिव्हेंट करता येतो. आणि तिथूनही पुढे याच्यामध्ये एक स्क्रीनिंग व्हायला हवं, म्हणजे वर्षाला एकदा जर तुम्ही पॅप्समिअर सारख्या टेस्ट जर केल्या तर त्याच्यामध्ये लवकर निदान होण्यासाठी मदत होते. आणि सर्वायकल कॅन्सर हा स्लोली प्रोग्रेसिंग कॅन्सर आहे, सो त्याच्यामुळे जर त्याचं डायग्नोसिस एका विशिष्ट वेळेमध्ये किंवा कमी स्टेजला असताना जर झालं तर त्याच्यावर उपचार पद्धती अतिशय चांगल्या पद्धतीने आहेत आणि त्याच्यामध्ये बरं होण्याचेही जे पर्सेंटेज आहे ते खूप जास्त चांगलं आहे. सो मला आपल्या श्रोत्यांना सांगण्यासाठी आनंद होतो की आमच्याकडे पर्ल I V एफला पेशंट आल्यानंतर त्याची एक डिटेल हिस्ट्री घेतल्यानंतर, त्याचे प्रॉब्लेम जाणून घेतल्यानंतर त्याच्या रोगाच्या निदानासाठी आपल्याकडे अत्याधुनिक यंत्रणा अवेलेबल आहे, जसं sonography machines, two D sonography machine, three D sonography machines available आहेत. त्याच्यामध्ये पेशंटची बारकाईने तपासणी करून त्याच्यामध्ये कोणत्या प्रॉब्लेममुळे त्यांना हा समस्या समस्या निर्माण झालेली आहे हे आपल्याला फाइंड आउट करण्यासाठी मदत होते. पर्ल I V F सेंटरमध्ये उपलब्ध असणाऱ्या थ्री डायमेन्शनल अल्ट्रासाऊंड मशीनद्वारे आपण फायब्रॉइडसारख्या प्रॉब्लेम असणाऱ्या पेशंट्सला डायग्नोसिस करण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे मदत करू शकतो, कारण ह्या मशीनद्वारे आपल्याला फायब्रॉइडचं लोकेशन तसंच ते किती प्रमाणात त्या त्याला सर्जिकल ट्रीटमेंटची आवश्यकता आहे हे आपण प्रिसाइजली पेशंटला सांगू शकतो. तसंच फॉलिक्युलर स्टडीमध्येही ह्या मशीनद्वारे आपल्याला फॉलिकल्स एक्झॅक्टली किती साईजचे आहेत किंवा किती नंबर ऑफ फॉलिकल्स आहेत हे प्रिसाइजली आपण नोट डाऊन करू शकतो. सो पर्ल I V F सेंटरमध्ये patient safety comes first. So आमच्याकडे अद्ययावत अशी अनस्थेशिया मशीन्स, तसंच operation theatre tables, then operation trolley आणि तसंच एअर हँडलिंग युनिट्स, त्याच्यामुळे इन्फेक्शन्स वगैरे न होण्यासाठी तसंच पेशंट सेफ्टीसाठी त्याचा हा खूप मोलाचा वाटा आहे आणि त्या दृष्टीने आम्ही प्रत्येक गोष्टीची उपलब्धता इथे करून दिलेली आहे. सो पेशंट्सला हे जाणण्यास जाणून आनंद होईल की याच्यामध्ये मोठ्या सर्जरीसाठीही लागणारी जी काही यंत्रणा असेल किंवा अनस्थेशिया वगैरेसाठी जर लागणारी जी काही मशीन्स असतील ती सगळी आमच्याकडे अवेलेबल आहेत.